भारतीय जनता पार्टी Solapur महानगरपालिका दोन हजार पंचवीस सव्वीस उमेदवार. प्रभाग एक अ गौतम मधुकर कसबे, प्रभाग एक ब राजश्री अंबादास कणके, प्रभाग एक क पूनम प्रभाकर काशीद, प्रभाग एक ड अविनाश महादेव पाटील, प्रभाग दोन अ नारायण दत्तात्रय बनसोडे, प्रभाग दोन ब कल्पना ज्ञानेश्वर कारभारी, प्रभाग दोन क शालन शंकर शिंदे, प्रभाग दोन ड किरण विजयकुमार देशमुख, प्रभाग तीन अ राजकुमार पाटील, प्रभाग तीन ब स्वाती दत्तात्रय बडगू, प्रभाग तीन क रंजिता सकलेश चाकोते, प्रभाग तीन ड संजय बसप्पा कोळी, प्रभाग चार अ वंदना अजित गायकवाड, प्रभाग चार ब विनायक फकीर विटकर, प्रभाग चार क ऐश्वर्या गणेश साखरे, प्रभाग चार ड अनंत ज्ञानेश्वर जाधव, प्रभाग पाच अ समाधान रेवणसिद्ध आवळे, प्रभाग पाच ब अलका आनंद भवर, प्रभाग पाच क मंदाकिनी तोडकरी, प्रभाग पाच ड बिज्जू संगप्पा प्रधाने, प्रभाग सहा अ सोनाली अर्जुन गायकवाड, प्रभाग सहा ब सुनील पांडुरंग खटके, प्रभाग सहा क मृण्मयी महादेव गवळी, प्रभाग सहा ड गणेश प्रकाश वानकर, प्रभाग सात अ आनंद दिगंबर कोलारकर, प्रभाग सात ब श्रद्धा किरण पवार, प्रभाग सात क उत्तरा श्रेयश बचुटे बर्डे, प्रभाग सात ड पद्माकर केशव काळे, प्रभाग आठ अ अमर मारुतीराव पुदाले, प्रभाग आठ ब गीता गोविंद गवई, प्रभाग आठ क बबिता अनंतकुमार धुम्मा, प्रभाग आठ ड गौरीशंकर उर्फ प्रवीण काशीनाथ दर्गोपाटील, प्रभाग नऊ अ शेखर पांडुरंग इगे, प्रभाग नऊ ब कादंबरी प्रकाश मंजेली, प्रभाग नऊ क पूजा श्रीकांत वाडेकर, प्रभाग नऊ ड मेघनाथ दत्तात्रय येमूल, प्रभाग दहा अ उज्ज्वला अविनाश दासरी, प्रभाग दहा ब दीपिका वासुदेव यलदंडी, प्रभाग दहा क सतीश नागनाथ शिरसिल्ला, प्रभाग दहा ड प्रथमेश महेश कोठे, प्रभाग अकरा अ युवराज कोंडिबा सरवदे, प्रभाग अकरा ब शारदाबाई विजय रामपुरे, प्रभाग अकरा क मीनाक्षी दत्तात्रय कडगंजी, प्रभाग अकरा ड अजय चंद्रकांत पोन्नम, प्रभाग बारा अ सिद्धेश्वर रामलू कमटम, प्रभाग बारा ब सारिका सिद्धाराम खाजुर्गी, प्रभाग बारा क अर्चना वडनाल, प्रभाग बारा ड विनायक रामकृष्ण कोंड्याल, प्रभाग तेरा अ सुनीता सुनील कामाठी, प्रभाग तेरा ब अंबिका हनुमंतू चौघुले, प्रभाग तेरा क सत्यनारायण रामय्या गुर्रम, प्रभाग तेरा ड विजय भूमय्या चिप्पा, प्रभाग चौदा अ विजयालक्ष्मी अनिल कंदलगी, प्रभाग चौदा ब चेतन गोपाळ पडवळकर, प्रभाग चौदा क श्रद्धा सुनील साका, प्रभाग चौदा ड तुषार बंडोबा पवार, प्रभाग पंधरा अ वैष्णवी अंबादास कुरगुळे, प्रभाग पंधरा ब विजया नागेश खरात, प्रभाग पंधरा क विनोद धर्मा भोसले, प्रभाग पंधरा ड श्रीदेवी जॉन फुलारे, प्रभाग सोळा अ रविकांत नंदकुमार कमलापुरे, प्रभाग सोळा ब श्वेता प्रशांत खरात, प्रभाग सोळा क कल्पना संतोष कदम, प्रभाग सोळा ड दिलीप शंकरराव कोल्हे, प्रभाग सतरा अ निर्मला हरीश जंगम, प्रभाग सतरा ब भरतसिंग विठ्ठलसिंग बडूरवाले, प्रभाग सतरा क जुगनुबाई अंबेवाले, प्रभाग सतरा ड रवी शंकरसिंग कैयावाले, प्रभाग अठरा अ श्री कांचना रमेश यन्नम, प्रभाग अठरा ब राजश्री शिवशंकर दोडमणी, प्रभाग अठरा क प्रशांत अनिल पल्ली, प्रभाग अठरा ड शिवानंद सिद्धरामप्पा पाटील, प्रभाग एकोणीस अ कविता हिरालाल गज्जम, प्रभाग एकोणीस ब व्यंकटेश चंद्रय्या कोंडी, प्रभाग एकोणीस क कलावती आनंद गदगे, प्रभाग एकोणीस ड बसवराज रामण्णा किंगनाळकर, प्रभाग वीस अ वहिदाबी युन्नुस शेख, प्रभाग वीस ब पूजा दिनेश वाघमारे, प्रभाग वीस क जिशान म सलीम सय्यद, प्रभाग वीस ड अमीर सतार शेख, प्रभाग एकवीस अ संगीता शिवाजी जाधव, प्रभाग एकवीस ब शिवाजी उत्तमराव वाघमोडे, प्रभाग एकवीस क मंजेरी संकेत किल्लेदार, प्रभाग एकवीस ड सात्विक प्रशांत बडवे, प्रभाग बावीस अ दत्तात्रय मरगू नडगिरी, प्रभाग बावीस ब अंबिका नागेश गायकवाड, प्रभाग बावीस क चात्रली शिवराज गायकवाड, प्रभाग बावीस ड किसन लक्ष्मण जाधव, प्रभाग तेवीस अ सत्यजित सुबोध वाघमारे, प्रभाग तेवीस ब आरती अक्षय वाकसे, प्रभाग तेवीस क ज्ञानेश्वरी महादेव देवकर, प्रभाग तेवीस क ज्ञानेश्वरी महेश देवकर, प्रभाग तेवीस ड राजशेखर मल्लिकार्जुन पाटील, प्रभाग चोवीस अ मधुसूदन दिनेश जंगम, प्रभाग चोवीस ब वनिता संतोष पाटील, प्रभाग चोवीस क अश्विनी मोहन चव्हाण, प्रभाग चोवीस ड नरेंद्र गोविंद काळे, प्रभाग पंचवीस अ सुमन चाबुकस्वार, प्रभाग पंचवीस ब नागेश लक्ष्मण ताकमोगे, प्रभाग पंचवीस क वैशाली अनिल भोपळे, प्रभाग सव्वीस अ संगीता शंकर जाधव, प्रभाग सव्वीस ब दीपक विजय जमादार, प्रभाग सव्वीस क जयकुमार ब्रह्मदेव माने.
हॉटेल सेंटर पॉइंट Solapur शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी सात रस्ता येथे वसलेले हॉटेल सेंटर पॉइंट आरामदायी आणि सुरक्षित मुक्कामासाठी उत्तम पर्याय. डिलक्स रूम, एक्झिक्युटिव्ह रूम, अलिशान सूट्स, फॅमिलीसाठी स्टुडिओ रूम, सर्व एसी रूम्स, पाच हजार square feet secured parking, car rental service, complimentary breakfast, मोफत वायफाय. पत्ता हॉटेल सेंटर पॉइंट, सात रस्ता, बिग बाजारच्या समोर, Solapur. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पासष्ट अठ्ठावीस पंचाहत्तर. व्यवसाय, कुटुंबीय सहल किंवा प्रवासासाठी हॉटेल सेंटर पॉइंट, आरामाचा विश्वास.